Shree swami samarth. हा जो मंत्र आहे हा मंत्र साईबाबांच्या भक्ती परंपरेतून आलेला आहे. साईबाबा हे सर्व धर्माचे एकीकरण करणारे असे संत होते आणि हा मंत्र त्यांच्या शरणागतीच्या तत्वाला दर्शवतो. साईबाबा नेहमी म्हणायचे, जो माझ्याकडे येतो त्याला एकटा मी कधीही सोडत नाही. साईबाबांनी स्वतः शरणागतीला सर्वोच्च स्थान दिलं आहे, ज्यामुळे हा मंत्र भक्तांसाठी विशेष प्रभावी असा आहे. हा मंत्र साईबाबांच्या करुणा, प्रेम आणि मार्गदर्शनाची आठवण करून देतो. ओम Sai शरणम मम हा मंत्र साईबाबांच्या शरणागतीचा आणि भक्तीचा सार आहे. या मंत्राचा अर्थच असा आहे की मी साईबाबांच्या चरणी शरण जातोय. याच्या नियमित जपाने भक्ताला मानसिक शांती, संरक्षण आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. साईबाबांचा आश्रय घेण्यासाठी हा मंत्र एक सोपा पण शक्तिशाली असा मार्ग आहे. या मंत्राचा जप सकाळी लवकर किंवा संध्याकाळी शांत वातावरणामध्ये करावा. साईबाबांचे चित्र किंवा मूर्तीसमोर स्वच्छ ठिकाणी बसावे. 108 वेळा हा जप करणे शुभ मानले जाते. यासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीच्या मण्यांची माळ वापरायला हवी. प्रथम स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. साईबाबांसमोर दिवा आणि अगरबत्ती लावावी. साईबाबांना अगरबत्ती खूप आवडते. मनात साईबाबांचे स्मरण करून शांतपणे मंत्रजप सुरू करावा. जप करताना साईबाबावर पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवावा. हा मंत्र मनातील चिंता, तणाव आणि नकारात्मक विचार दूर करतो. साईबाबांच्या शरणागतीमुळे जीवनातील अडथळे आणि संकटे कमी होतात. मंत्रजपाने भक्ताचा साईबाबांशी आध्यात्मिक संबंध दृढ होतो. साईबाबांचा आश्रय मिळाल्याने भक्ताला सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्तीपासून संरक्षण मिळते. शुद्ध मनाने जप केल्यास भक्ताच्या मनोकामना तात्काळ पूर्ण होतात अशी या मंत्राची मान्यता आहे किंवा अशी या मंत्राबद्दल श्रद्धा आहे. साईबाबा नेहमी म्हणायचे, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. हा मंत्र जपताना भक्ताला या दोन्ही गोष्टीची आठवण राहते. साईबाबांनी शरणागतीला सर्वोत्तम मार्ग सांगितला आहे आणि हा मंत्र त्याच भावनेला बळ देतो. रोजच्या पूजेमध्ये हा मंत्र जपता येतो. विशेषतः गुरुवारी साईबाबांचा वार असतो किंवा एकादशी दिवशी, गुरुपौर्णिमे दिवशी किंवा साईबाबांच्या समाधीच्या दिनी जप केल्यास अधिक फलदायी ठरते. संकटकाळी किंवा मन अशांत असताना हा मंत्र जपल्याने तात्काळ मनाला शांती मिळते असे या मंत्राचे महत्त्व आहे.
परंतु हा मंत्र जप शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावा. मनामध्ये कोणतेही वाईट विचार ठेवू नयेत. उच्चारण चुकीचे होऊ नये म्हणून प्रथम योग्य उच्चारण शिकून घ्यावे. जप करताना विचलित होऊ नये, शांत आणि एकाग्र राहावे. या मंत्राचा जप करीत असताना साईबाबांचे स्मरण करत साई साई असा मनातल्या मनात उच्चार करत राहिल्यास भक्तिभाव अधिक दृढ होतो अशी मान्यता आहे. साईबाबांच्या मंदिरामध्ये किंवा घरी साई चरित्र वाचनासोबत हा मंत्र जपल्यास विशेष लाभ होतो. हा मंत्र जप रोज बोलणे शक्य नसेल तर रोज हा मंत्र कमीत कमी 10 मिनिटे नक्की ऐकण्याचा प्रयत्न करा. साईबाबा तुमच्या मनातील, तुमच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, समस्या दूर करतील यात तीळ मात्रही शंका नाही.
ॐ साई शरणं मम. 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 ॐ साई शरणं मम.